Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 18 ऑगस्ट रोजी नाशिक मुंबई महामार्गावरील नवीन कसारा घाटात दुधाचा टँकर खोल दरीत कोसळून भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर असे की कसारा घाटातील ब्लगर पॉईंटजवळ टँकरचे वेगावरील नियंत्रण सुटल्याने दुधाचा टँकर थेट 300 फूट खोल दरीत कोसळला. या भीषण अपघातात 4 जण ठार तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती रूट पेट्रोलिंग टीम, आपत्ती व्यवस्थापन टीम आणि महामार्ग पोलिसांच्या टीमला समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मदतकार्य सुरू केलंय. दरम्यान कसारा घाटात सततच्या पावसामुळे काही प्रमाणात अडथळा देखील येत आहे. हायवे पोलिसांनी नाईचे समीर चौधरी, सूरज आव्हाड, सचिन भडांगे, शिवा कातोरे, देवीदास मसने, संदीप मसने आणि रुग्णवाहिकेच्या टीमने दोरीच्या सहाय्याने 300 फूट खोल दरीत उतरून 4 जखमींना बाहेर काढले. अजूनही 3 ते 4 जण अडकल्याचा अंदाज मदत कार्य टीमने वर्तवलाय. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आणि धाम रुग्णवाहिकेचे रुग्ण मित्र कैलास गतीर यांनी जखमींना इगतपुरी व कसारा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान या भीषण अपघातानंतर कसारा घाटात काही काळ वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळमनुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.